नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाव पिझ्झा कसा बनवायचा ते बघणार आहे. आधी पण आपण पिझ्झाच्या भरपूर रेसिपी मला बघायची असेल तर माझ्या चॅनलला जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे.
बघितले आहेत
आपण ब्रेड पिझ्झा आणि डाएट पिझ्झा पण आपण बनवलेला आहे.
साधा पिझ्झा.
आज आपण पाव पिझ्झा कसा बनवायचा, पाव पिझ्झा बनवायची रेसिपी बघ. चला तर मग पाव पिझ्झाची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
pavpizza बनवायला कढई ठेवले गॅसवर. आपण थोड्या भाज्या परतून घेऊया. 1 चमचा तेल टाकते. तेलबद्दल तुम्ही बटर पण टाकू शकता. ह्याच्यात एक कांदा टाकते मी, एक कांदा कापून घेतला आहे. भाज्यांचा फक्त आपल्याला कच्चटपणा घालवायचा आहे, जास्त भाजायचं नाही आहे. कांद्याचा कच्चटपणा जाईपर्यंत आपल्याला जरा परतायचं आहे 1 मिनटं. तर आता ही एक शिमला मिरची कापली ती टाकते मी. टॅमॅटो टाकते एक कापलेला. टॅमॅटोतलं आतला जो रस असतो तो घ्यायचा नाही आहे, पाणी येतं ते, कारण त्याच्यामुळे पाणी सुटू शकतं आपल्या या मिश्रणाला. म्हणून साईड साईडचं ते असतं जाड भाग टॅमॅटोचा तोच घ्यायचा आहे, आतला बियांचा भाग घ्यायचा नाही आहे. आता याच्यात एक छोटा चमचा एक काळी मिरी पूड टाकते. फास्ट गॅसवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. सरसर आवाज आला आहे म्हणजे आपलं गॅस बंद करायचं आहे, गॅसची फ्लेम. आणि थोडं थंड झालं की आपल्याला त्यात मीठ टाकायचं आहे, नाही तर मिठाने अजून पाणी सुटू शकतं. मिश्रण आपलं थंड होतं आहे तोपर्यंत आपण हे पाव कापून घेऊया. हे 6 पाव घेतलेत मी, त्यांना असं मधून चीर पाडून घेणार आहे मी. असे ह्या साईडनी आणि ह्या साईडने असे मी आतून त्याला कापून घेतलं आहे. हे पण 2 कापून घेते. त्याला आपण असं ओपन करून घेतलं आहे. त्याला थोडं आपण आतून बटर लावून घेऊया, अमूल बटर.
सुरीनीत लावते मी. तुमच्याकडे जर बटर स्पॅट्युला असेल तर त्याने लावा किंवा चमच्याच्या पाठच्या साईडने लावला तरी चालेल. असं सर्व पावांना अमुकून बटर लावून घेते. आता ह्याला आतून लावायला मी शेजवान चटणी घेते. शेजवान चटणी घेतली मी, ह्याच्यात सर्व मिक्स असतं, टोमॅटो केचप वगैरे, तीच घेतली मी. ती ह्याला थोडीशी या पावांना आतून लावून घ्यायचे. तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे वापरायचे. याला तुम्ही मेयोनीज सॉस वगैरे पण लावू शकता. चार चार करून दाखवते मी. सर्वाला चटणी लावून घेतली आहे व्यवस्थित. भाजी पण आपली थंड झाली, त्यात थोडंसं मीठ टाकते मी चवीनुसार. मीठ टाकल्यावर थोडं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि भाजी पण आपल्याला याच्यावर टाकून घ्यायची आहे. ह्याच्यात तुम्ही कॉर्न पण टाकू शकता, बेबी कॉर्न. ह्याच्यात तुम्ही मक्याचे दाणे पण टाकू शकता. आवडीप्रमाणे तुमच्या भाज्या घ्यायच्या आहेत. पण ब्रेड पिझ्झाला फक्त ह्या 3 भाज्याच असतात, घरगुती आपण बनवतोय, त्यामुळे मी घरात ज्या अवेलेबल आहेत त्याच भाज्या वापरते. आणि थोडंसं हेल्दी करण्यासाठी हे बीटरूट थोडंसं वापरणार आहे मी त्यात, कारण असं पण बीटरूट खायला कंटाळा करतात मुलं, म्हणून थोडं थोडं बीटरूट टाकते. आता हे चीज किसून घेतले मी, चीज क्यूब होते त्या. तुमच्याकडे मोझरेला चीज किंवा चीज स्लाईस असेल ते टाकला तरी चालेल. आता हे चीज वरून असं टाकून घेणार आहे. तवा पण आपण तापायला ठेवलेला आहे, कारण मायक्रोवेव्हमध्ये नाही करणार आहे आपण, याचे तव्यावर करणार आहे. आता हे असे दोन्ही आपण बंद करून घेऊया. आपला तवा पण छान तापला आहे, त्याला बटर लावून घेऊया. त्याच्यावर हे पाव ठेवूया. ह्याच्यावर पण थोडं वरून असं चीज टाकते मी.
ह्याच्यावर असं झाकण ठेवायचं आहे. आता हे झाकण म्हणून अशी खोलगट कढई किंवा असं तुमच्याकडे उंच असं झाकण असेल तर ते ठेवा. अशी खोलगट कढई ठेवली मी. आता काढताना याला मी कपड्याने काढणार आहे. कपड्याने पकडून काढायचे कारण आपली कढई तापणार आहे. असे आपले 2 मिनिटांनी पाव झाले. थोडीशी कोथिंबीर टाकते मी. चिली फ्लेक्स वगैरे पण तुम्ही टाकू शकता. हे झालेत आपले खालच्या साईडने छान क्रिस्पी असे. आता याला आपण काढून घेऊया. दुसरे पण टाकते मी तव्यावर. अगदी 2 ते 3 मिनिटात रेडी होत आहेत आपले पाव पिझ्झा. थोडंसं चीज टाकूया, थोडीशी कोथिंबीर, त्याच्यावर अशी कढई ठेवूया. हे पण आपले झाले, छान चीज मेल्ट झाले. काढून घेऊया आपण याला पण. असं जाळीवर काढते मी. अशी झटपट आपली पाव पिझ्झाची रेसिपी रेडी आहे, एकदम स्ट्रीट स्टाईलमध्ये. ब्रेड पिझ्झा वगैरे तुम्ही बनवून खाल्लाच असाल, एकदा असा पाव पिझ्झा पण बनवून खा. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. भरपूर चीज असं टाकून केली आहे, चीजी पाव पिझ्झाची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील.